मी अस्वस्थ, मी अस्वस्थ तू आश्वस्त, मी अस्वस्थ तू आश्वस्त, मी स्थैर्य तू मार्गस्थ. मी जहाल, मी जहाल तू नेमस्त, मी जहाल तू नेमस्त, मी निवांत, मी निवांत तू सदा व्यस्त. मी अवखळ, मी अवखळ तू गुंफण, मी अवखळ तू गुंफण, मी बरसात तू शिंपण. मी बालपण, मी बालपण तू मात्र शहाणपण. मी प्रतिबिंब, मी प्रतिबिंब तू दर्पण. मी व्यक्त, मी व्यक्त तू अव्यक्त. मी तुझ्यात बंदिस्त, मी तुझ्यात बंदिस्त तू माझ्यात मुक्त. मी तुझ्यात हरवलेली, मी तुझ्यात हरवलेली तू माझ्यात रिक्त. मी गंध चाफ्याचा, मी गंध चाफ्याचा तू मोहर आंब्याचा. मी गंध चाफ्याचा तू मोहर आंब्याचा. कॉफीचा असो वा चहाचा, प्रत्येक घोट असतो तुझ्या माझ्या दरवळणाऱ्या प्रेमाचा. मी मलमल उबदार, मी मलमल उबदार तू शेला रुबाबदार. लागले आता वस्त्रास वस्त्र, लागले आता वस्त्रास वस्त्र, जसे बेमालूम दरवळणारे, जसे बेमालूम दरवळणारे तुझ्या माझ्या श्वासातले इत्र. मी ही अशी, मी ही अशी अन तू हा असा, मी ही अशी अन तू हा असा, तरीही नकळे गुंतला जीव कसा. दोन ध्रुवांवर दोघे आपण, दोन ध्रुवांवर दोघे आपण, निमिषात घडतो हा प्रवास कसा. निमिषात म्हणजे पापणीची उघडझाप होते इतकं अंतर, इतका कमी वेळ. दोन ध्रुवांवर दोघे आपण, तरीही घडतो निमिषात हा खेळ कसा. माझ्यात तू अन तुझ्यात मी, माझ्यात तू अन तुझ्यात मी, शृंगारला आता आसमंत सारा. माझ्यात तू अन तुझ्यात मी, शृंगारला आता आसमंत सारा. जन्मांतरीच्या या बंधनासाठी, जन्मांतरीच्या या बंधनासाठी, गहाण ठेविला आता प्राण असा, गहाण ठेविला आता प्राण असा. धन्यवाद.